ज्या नवभारताची निर्मिती माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केली, त्याचा पायवा रचणारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी होते. अटलजींनी ज्या प्रकारे देशाला अणुसंपन्न बनवलं, भारत कुठल्याही परकीय दबावाला बळी पडणार नाही हे दाखवून दिलं. भारतामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण जोडणारे गोल्डन क्वाड्रिलॅटरल हे रस्त्यांचं जाळं तयार करण्याचं काम केलं. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून सहा लाख गावांपर्यंत रस्ते नेण्याचं काम केलं. टेलिकॉमचं क्षेत्र असो, तंत्रज्ञानाचं क्षेत्र असो, उद्योगाचं क्षेत्र असो किंवा सामाजिक सेवांचं क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं कार्य हे अटलजींनी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि म्हणूनच श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या शंभराव्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही त्यांना आदरांजली अर्पित करत असताना त्यांनी जो भारत या ठिकाणी घडवला आणि जो आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सातत्याने पुढे जातो आहे, त्या भारताची सांस्कृतिक विरासत, त्या भारताची संस्कार संपन्नता, या सर्व गोष्टी अटलजींच्या माध्यमातून विस्तारित झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि म्हणून अशा अटलजींचं कार्य, त्यांचे विचार हे सातत्याने समाजामध्ये रुजावे, ते पुढेच जात राहावे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सातत्याने असेल.